साहेब कसं धीर धरायचं तुम्ही सांगा. एक बाजूला कांद्याने बनवून गेली, दुसऱ्या बाजूने नैसर्गिक एवढीच एक साहेब करू नाही आम्हाला, बाकीचं काही नको. आणि जनता शेवट लोक तुम्हाला दैवतच मानणार आहे साहेब, बाकीचं काही कुठं आम्ही बोलत नाही आणि काही बोलत नाही साहेब.
काही काळजी करणं आम्ही,
मंत्री छगन भुजबळ शेतकऱ्यांच्या बांधावर, पावसानं बाधित भागांची पाहणी, शेतकऱ्यांचे अश्रू अनावर. येवला तालुक्यातील मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी केली आहे. मंत्री भुजबळ यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जात तालुक्यातील गवंडगाव, सुरेगाव यांसह अनेक ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला आणि या पावसामुळे अनेक ठिकाणी शेतजमिनीतील पिकांचं मोठं नुकसान झालं असून बाधित शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळेस शेतकऱ्यांचे अश्रू अनावर झाले असता मंत्री भुजबळ यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. मंत्री भुजबळ यांनी प्रशासनाला तातडीनं पंचनामे करून मदत कार्याची प्रक्रिया गतिमान करण्याचे निर्देश दिलेत. शेतकऱ्यांचे झालेले नुकसान सरकारच्या लक्षात आले असून कुणीही मदतीपासून वंचित ठेवलं जाणार नाही. शासन शक्य तितक्या लवकर नुकसान भरपाई देईल असं आश्वासन त्यांनी दिलं आहे.
दया करा साहेब, खूप भयानक दिवस गेले आमचे आणि आतापर्यंत तुम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी वाचवलं साहेब. आणि आता तुमच्या अपेक्षा आहे, कांद्याच्या बाजाराने पण शेतकरी उठून बसवले आणि नंतर ही नैसर्गिक आपत्ती साहेब, पण तुम्ही आल्यापासून आमच्या तालुक्याला काहीतरी भेटत आहे साहेब, एवढीच करू नाही बाकी
तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही आहोत सगळे तुमच्या बरोबर.
एवढीच वेळ. आणि तुम्ही म्हणून आम्हाला काहीतरी आधार आहे साहेब, आणि तुम्ही आम्हाला खरंच आमच्या मुलांवानी सांभाळतात साहेब, तेवढीच काळजी घ्या
अरे तुम्ही काही काळजी करू नका हो. घरातली माणसं पण मग काय धीर धरायची आहे ते?
साहेब. घरच्या सुद्धा हाल झाले
अरे घरातली माणसं पण रडतील, तुम्ही आता तुम्ही धीर सोडू नका ना.
चांगलं साहेब. तसं मुलीचं जमलं 3 दिवसापासून बाई तेच टेन्शन घेते, पुढे कसं होईल, पुढे कसं होईल.
अरे काय नाही रे, आम्ही आहोत ना, कसं होईल काय, आम्ही मेलो काय, आम्ही मेलो.
साहेबांची मदत आहे आपल्याला.
Loknayak news.